आप्पाला संध्याकाळी फोन आला की तुमचा एक पार्सल आलेला आहे, घेऊन जा. खाली येऊन बघतो तर काय एवढा मोठा बॉक्स दरवाजातनं आत जाईना. सेफ्टी दरवाजा काढून कसाबसा ढकलून ढकलून उलटं पालटं करून दरवाजातून त्याला आत घेतलं. आत घेता घेता बायकोला म्हटलं, कर बाई व्हिडिओ, बघूया जमलं तर जमलं. तसं कसं आहे, भारी आहे एकदम. तसं हे एक अशी वस्तू आहे जी माझी एकदम जवळची आहे आणि जिच्यासोबत माझा खूप सारा वेळ गेलेला आहे. हो बरोबर, ही माझ्या जुन्या कंपनीची वस्तू आहे Steelcase आणि मी ती ऑनलाईन मागवली आहे. आता आपण करूया unboxing. Unboxing करताना मी वापरलं चाकू, घरगुती चाकू आपला. आपल्याकडे काय एवढं प्रोफेशनल नावाची गोष्ट नाही, तरी ठीक आहे. वरचं खालचं कापून घेतलं. पोरगी इकडं बघ तिकडं बघ, मागे जा पुढं ये, चालूच होतं तिथं. तर बायकोला करायला सांगितलं होतं व्हिडिओ, आणि व्हिडिओ करता करता वर उचलून बघितलं, अरे हेच तर दरवाजा उघडाच राहिला. खालून पण कापा लागतं वाटतं. खालनं कापलं हळूच, मग दरवाजा उघडलं. पोरगी बघते काय आहे आणि काय नाही, खाली वाकू वाकून, तरी काय प्रॉब्लेम नाही. दरवाजा उघडला, उघडले उघडले बघतो तर काय, आहा नुसतं बॉक्स. अरे बॉक्स काय झालं, Chair कुठे गेलं? ओ my God. मी केलं मग त्यातून एक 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 करून कार्डबोर्ड बाजूला केले. मुलगी पण बघत होती काय काढतोय बाबा, कसं काढतोय, चाललंय आपलं तिचं. बाजूला ठेवले. आपण कसं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्यात माहीर आहे, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी जपून ठेवतो. आहा, ये होईना बात. आता आलं आमचं Chair. ही आहे Steelcase कंपनी, जी की मी जुनी कंपनी आहे, मी जिथं काम करायचो तिची जेस्चर नावाची खुर्ची, आणि जेस्चर आणि ऑटो फॅब्रिक सोबत आलेली आहे. आता या खुर्चीसोबतचे आठवणी म्हणजे अनेक लॉकडाऊनमध्ये बसून याच खुर्चीवर आम्ही काम करून आयुष्य काढलेलं आहे आनंदी, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि कसं आहे, आता थोडंफार ब्रँडिंग केलंच पाहिजे. जुन्या कंपनीचे आपण मीठ खाल्लेलं आहे. हे SMP Steelcase manufacturing Pune, आणि मागं लिहिलं आहे लव how you work. त्याचं जे स्लोगन होतं ते. आता मुलगी म्हणते माझी पाठ बघ, माझी पाठ नाही पिल्लू, बाबाची पाठ बघ, त्याच्यावर लिहिलं आहे लव how you work. कळलं का? थाप मारू नको नुसतं, लव how you work कर, लव how, yes I होईना बात. आता आपण मस्त पुढं, अरे इतक्या उड्या मारायच्या नसतात बाळा, सांभाळ सांभाळ पडशील. ये गोल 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 मीरा आमची गोल गोल फिरून बघते, टेस्टिंग करते आता. ये स्टाईल आहे, स्टाईल आहे, नुसतं शायनिंग, नुसतं शायनिंग. ये.